सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण छान आहात, मस्त आहात, तुमच्या लाईफमध्ये खूप खूप खुश आहात आणि तसेच राहा, नेहमी नेहमी खुश राहा, नेहमी हसत खेळत राहा तुमच्या लाईफमध्ये. ओके, तर आज मी इथे दोन एनर्जीज बघते. एक तर तुमचं लाईफ, तुमच्या लाईफमध्ये तुमचं रिलेशन कसं असेल, तुमच्या पार्टनरसोबतचं तुमचं रिलेशन कसं आहे, हे आपण आज ह्या कार्डवर चेक करणार आहोत. ती एनर्जी ॲक्च्युली चेक करणार आहोत. आणि तुमचं करिअर सध्याचं आत्ता तुमची फायनान्शियली किंवा करिअर वाईज काही असेल तर तेही आपण चेक करणार आहोत. म्हणजे टू एनर्जीज आपण इथं चेक करणार आहोत. ओके, सॉरी हं, काही कार्ड आले त्याच्यामध्ये. एक मिनिट, मी जरा कार्ड क्लीन्स करून घेते. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेही मी तुम्ही माझे मी जेही व्हिडिओ टाकेल ना <laughs> मी जेही व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. Okay, thank you so much. तर आपण इथं दोन प्रकारची एनर्जी बघूया. एक तर तुमच्या लव्ह लाईफ किंवा जेही तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात तर तुमचं रिलेशन आत्ता सध्याचं कसं आहे ह्याच्यावर चेक करूया आपण. आणि दुसरं म्हणजे तुमचं करिअर, आत्ताची करिअरचे किंवा फायनान्शियल सिच्युएशन तुमची कशी आहे. ओके, आपण दोन्ही चेक करूया. तुमची फायनान्शियली किंवा करिअर वाईज काय असेल तर पार्टनरसोबत रिलेशनसाठी दोन्ही एनर्जीज आपण इथं चेक करणार आहोत. तुमचं करिअर आणि तुमचं जेही रिलेशन असेल, तुम्ही ज्या रिलेशनमध्ये आहात त्या रिलेशनचीही आपण एनर्जी इथं चेक करतोय. एकदा शफिंग करूया, बघूया निघतात का कार्ड. एनर्जीज काय काय वेळेला एनर्जीज कनेक्ट होत नाहीत, कारण खूप जणांच्या एनर्जीज असतात ना, खूप जण व्हिडिओ बघत असतात, तर त्याच्यामुळं एनर्जीज जरा येस राईट आन्सर आलेलं आहे. <laughs> तर एनर्जीज थोडंसं कनेक्ट व्हायला थोडासा वेळ लागतो. ओके, ओ तुम्ही बघू शकता आपण दोन कार्डचं सॉरी दोन एनर्जीजचं चेकिंग करत होतो. ते म्हणजे तुमचं एक तर रिलेशनशिप, ऑब्व्हियसली ते पण कार्ड आलेले, प्रश्नच नाही. आणि दुसरं म्हणजे तुम्ही फायनान्शियली किंवा तुम्ही करिअर वाईज कसे आहात. बघा कार्ड पटकन एनर्जीज कसे पकडतात. कार्ड म्हणजे काही खेळ नाही आहे की मांडलं आणि केलं, एनर्जी जबरदस्त पकडतं. फक्त तुम्ही तिथं कनेक्ट होणं महत्त्वाचं आहे आणि कनेक्ट जर झालात ना तर प्रश्न सोडा, तुम्हाला ते डेफिनेटली व्यवस्थितच मॅसेज देतात. ओके, तर आपण चेक करूया.
पहिले तर तुम्ही लाईफमध्ये बॅलन्स करण्याचा भरपूर प्रयत्न करताय, बॅलन्समध्ये येत आहे, रिलेशनशिपमध्ये असू देत किंवा तुमच्या करिअरमध्ये असू देत, फायनान्शियली पण. मग इथं बघू शकता तुम्ही एक बॅलन्स करण्याचा प्रयत्न करताय तुम्ही. ओके, फायनान्शियल ह्याच्यामध्ये तर जास्त बॅलन्स करण्याचा प्रयत्न करताय. खूप गोष्टी तुमच्या समोर आहेत, खूपच गोष्टी तुमच्या समोर आहेत, बघू शकता तुम्ही. खूप गोष्टी तुमच्या समोर आहेत, पण तुम्ही चूज करत नाही आहे. निवडायला जरासं तुमचं काय म्हणूया, थोडंसं तुम्ही गोंधळला आहात. पण ॲक्च्युली ना तुमची जी एनर्जी इथे दिसते ना थोडीशी ब्लॅक मला दिसते. तुमचा ओरा ठीक करा, तुमचा ओरा जो आहे ना तो पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न करा. जितकं होईल तेवढं चांगल्या गोष्टींमध्ये राहा, चांगल्या लोकांमध्ये राहा. एनर्जी तुमची थोडीशी मला इथं वीक वाटते खरं सांगायला गेलं तर. खूप गोष्टी तुमच्या समोर आहेत, प्रयत्न करताय ते घेण्याचा, मिळाव्या अशा प्रयत्न करताय पण येत नाही. पण काहीतरी ह्या कार्डचं वैशिष्ट्य आहे, हे कार्ड मला नेहमी भेटतं. म्हणजे ज्या वेळेला हे मी प्रेडिक्शन करायला जाते ना, ज्या वेळेला पण मी कार्डचे रीडिंग करायला जाते ना, त्यावेळेला हे कार्ड येतं. शंभर टक्के कोणाची तरी एनर्जी जबरदस्त याच्यामध्ये पकडली जाते. असो कोणाचा तरी ओरा, तो कोणाचा ओरा असा असेल की ज्याला सगळ्या गोष्टी समोर आहेत पण त्याला घेता येत नाही आहेत किंवा त्या अचीव करता येत नाहीत, त्या मिळत नाही आहेत, तर तुमचा ओरा जरा क्लीन करा. तुमचं बॉ जे ओरा आहे ना तो थोडासा ब्लॅक आहे, तो त्यामुळे लोकं तुमच्याकडे एवढी होत नाही, एखादी वस्तू तुमच्याकडे लवकरही होत नाही. थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या. म्हणून मी नेहमी म्हणते सेल्फ लव्हमध्ये राहा, स्वतःकडे लक्ष द्या. तुम्ही काय करता, दुसऱ्यांच्या विचारामध्ये राहिल्यामुळे ना ती एनर्जीच घेता आणि ती एनर्जीमध्ये ना तुम्ही पूर्ण तुमचा ओरा पूर्ण हे करून बसता. सेम असं होतं त्या विचारामध्ये, त्या पास्टच्या लाईफमध्ये राहताना, त्याच्यामुळे तुमची एनर्जी तशी होते. प्लीज थोडंसं तुम्ही लक्ष द्या स्वतःकडे, सेल्फ लव्हमध्ये नेहमी राहा, स्वतःवर प्रेम करा. मीही करू शकतो, मीही छान आहे, मीही करणार, असं काहीतरी पण स्वतः मोटिवेशन स्वतः स्वतःला देण्याचा प्रयत्न करा. हे कार्ड जर मी घेते ना, हे रीडिंग जेव्हा मी घेते ना, ह्याच्यामध्ये माझं काही नसतं, हे मी तुम्हाला मोटिवेशन देण्यासाठी, आणि खरंच निघतात. बघा तुम्ही, तुम्ही रिअलमध्ये बघितलं, कार्डचे जेव्हा आपण ते हे टाकतो, अफर्मेशन टाकतो, त्यानुसार ते कार्ड निघतं. कोणालाही होत नाही, हे काही कार्ड आहे काढलं आहे असं काही नाही आहे, पण हे एनर्जी वाईज असतं, सगळ्या एनर्जीचा खेळ असतो. तुम्ही किती कनेक्ट होता आणि कशी तुमची फिलिंग आहे, तुमची तिथं एनर्जी कशी कनेक्ट आहे, त्याप्रमाणे इथं कार्ड निघाले जातात. असो, बाकीचा पुढचा मेसेज मी सांगते. सेल्फ लव्ह तर करा, स्वतःलाही thank you बोला. तुम्हाला जर माहिती असेल तर हो पोनो पोनो एक हवाई प्रेयर आहे, आपल्याला काय त्याचं हे नाही आहे जाऊ दे, पण हो पोनो पोनो एक प्रेयर आहे. प्रेयर अशी आहे की पहिलं तर बोलायचं असतं I am sorry, please forgive me, I love you, I trust you, I believe you, हे बोलायचं. हे कशासाठी बोलायचं की आपण ज्या काही एनर्जीजमध्ये राहतो ना तेव्हा आपण स्वतःला विसर विसरतो, तर स्वतःवर सेल्फ लव्ह करण्यासाठी हा एक चांगला चान्स आहे. दुसरी गोष्ट, असा कधी गोंधळ झाला ना लाईफमध्ये तर त्याच्यामध्ये पण आपल्याला सुरक्षित ते करतं आणि आपल्याला काय योग्य आहे हे निवडण्याचं, आपल्याला चूज करण्याचं एक चांगली संधी देतं आणि आपल्याला योग्य मार्ग देतं. हो पोनो पोनो तुम्ही करा, खूप छान आहे. रोज स्वतःला चार वाक्य तर बोलायचे आहेत, ते चार वाक्य नेहमी बोलायचे आणि नेहमी त्या पॉझिटिव्ह, कुठेही कुठेही तुम्ही कामाच्या इथं असा, कुठे पण असा, तिथे फक्त हे बोलत राहायचं, बस एवढंच करा. सध्या करिअर वाईज सांगते, आपण करिअरचंच क कार्ड काढले होते आणि फायनान्शियली आणि रिलेशनशिपचं. तर सध्या काही गोष्टी तुम्ही ताणतणावामध्ये आहात, काही गोष्टींना धरून बसला आहात, तर त्या गोष्टीतून थोडंसं बाहेर या. टेन्शन आहे तुम्हाला काहीतरी गोष्टींचं. हार्डवर्क भरपूर करताय, प्रयत्न खूप करताय, पण त्याचा पाहिजे तसा रिझल्ट भेटत नाही. का? कारण तुमचा ओरा क्लीन नाही आहे. ओरा थोडासा क्लीन करा. काही गोष्टी अट्रॅक्ट तुमच्याकडे होत नाही आहेत, त्या गोष्टी अट्रॅक्ट होण्यासाठी, तुमच्याकडे येण्यासाठी, त्या गोष्टींचं सुख आणि त्या गोष्टींचं समाधान मिळण्यासाठी थोडंसं स्वतःला येस बघू शकता ना तुम्ही, थोडंसं पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये राहा, छान छान गाणी ऐका, छान छान म्युझिक ऐका, ज्याच्यामुळे तुम्हाला छान वाटेल, ओके वाटेल. येस, फायनान्शियली ज्यांचं काही प्रॉब्लेम असेल तर एक चान्स तुम्हाला मिळतो आहे. डिवाईन तुमच्याकडे काहीतरी खास ऑफर घेऊन येतो आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही एखादं फा एखादं होमसाठी लोन केलेलं असेल किंवा एखाद्या जागेसाठी होम लोन, म्हणजे काही गाडीसाठी काही लोन केलेलं असेल तर ते तुमचं सक्सेसफुल होऊन जाईल. किंवा एखाद्या जॉबसाठी किंवा काय असं काहीतरी ज्याच्यामध्ये तुमची ग्रोथ आहे, असं काहीतरी ज्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस आहे, असं हे कार्ड आहे. त्याच्यामुळे प्रश्नच नाही आहे. खूप छान कार्ड आहे तुमचं. करिअर वाईज सांगता खूप छान आहे. किंवा फायनान्शियली जर तुम्ही काय अडकलं असेल, काय असेल ना, तरीही तुम्हाला तुमच्या त्या गोष्टी होऊन जातील ह्या थ्रू. ओके, टेन्शनमध्ये राहू नका. खूप टेन्शनमध्ये राहता, त्याच त्याच विचारामध्ये, त्याच त्याच गोष्टींमध्ये, रात्री पण तेच विचार करत असतात, दिवसभर पण ते स्ट्रेस घेतात. जसं की मी आत्ता इथं बोलले ना, येस, असं की सगळ्या गोष्टी तुम्ही धरून बसता. Let go करा काही गोष्टींना. Let go करणं खूप महत्त्व, मी किती वेळेला सांगते व्हिडिओमध्ये, काही गोष्टींना let go करा. ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, ज्याचं महत्त्व आपल्या लाईफमध्ये, त्याच गोष्टी घ्या, बाकी घेऊ नका. स्वतःला नेहमी फ्रेश ठेवा. तुम्हाला मी सांगते ना, तुमची ही सिच्युएशन झाल्यामुळे ना तुमचा ओरा पण पूर्ण वीक झालेला असतो. तुम्ही बाहेरच्या गोष्टी घेता, बाहेरचं टेन्शन घेता, त्याच त्याच गोष्टीमध्ये, त्याच त्याच रिलेशनमध्ये किंवा त्याच गोष्टींमध्ये राहून त्या पास्टच्या गोष्टींमध्ये तुम्ही विचार करताना त्याच्यामुळे तुमची ही सिच्युएशन होते. याच्यातून लवकरात लवकर बाहेर या. काहीतरी खास तुमच्यासाठी आहे आणि ते तुम्हाला नक्की मिळणार आहे. सक्सेसचं कार्ड आहे, तुम्हाला सांगते. बॅलन्स पण तुमच्या लाईफमध्ये तुम्ही करण्याचा प्रयत्न करता येणार, पण काही गोष्टी जरासं let go करा आणि स्वतःवर लक्ष द्या. सेल्फ लव्ह करा, खूप महत्त्वाचं आहे. ओके, सिक्स ऑफ पेंटिकल्स. स्वभाव खूप छान आहे तुमचा, चांगला आहे. जेही कुणाला कमी जास्त समजत नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जोही माझा कोणी व्हिडिओ बघताय ना, तुमचा असा स्वभाव आहे की कोणाला असं कमी जास्त समजत नाही, हा असा आहे, हा तसा नाही, नाही सगळ्यांना मिळून मिसळून घेण्याचा तुमचा स्वभाव आहे. सगळ्यांना जितकं एकत्र बघता येईल तितकं एकत्र बघण्याचा तुम्ही प्रयत्न करता, मिळून मिसळून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करता, ॲक्च्युली बॅलन्स करण्याचा प्रयत्न करता म्हणायला हरकत नाही. ओके, स्वभाव खूप चांगला आहे तुमचा.
लव कार्ड रिलेशनमधलं एकच निघालेलं आहे, तुम्हाला सांगते, पण ते पण डेव्हिलचं निघालेलं आहे. जे हे सांगतं की एका दायऱ्याच्या बाहेर तुम्ही जाऊ शकत नाही. एक एनर्जी असते, जशी की इथे मी तुम्हाला मगाचपासून बोलते ना, काही गोष्टी तुम्ही केल्यामुळे तुम्हाला काही गोष्टी मिळत नाहीत. एका दायऱ्यामध्ये ना तुम्ही बांधला गेला, एका चैनीमध्ये ना तुम्ही बांधला गेलेला आहात. मग ते तुमच्या कामासंदर्भातलं करिअरचं असू दे किंवा तुम्ही रिलेशनशिपमध्ये जरी असाल किंवा तुमचं मॅरेज लाईफ जरी झालेलं असेल, तर एका ह्याच्यामध्ये तुम्हाला बांधलं गेलेलं आहे कुठल्या तरी एनर्जीनं. तर थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःला जितकं पॉझिटिव्ह बनवता येईल तितकं बनवा. ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. ज्याही आपण अफर्मेशन टाकलेले होते तसे सगळे कार्ड इथं आलेले आहेत, प्रश्नच नाही आहे. म्हणजे मला तर समाधानकारकच आजची रीडिंग छानच वाटली. तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि प्लीज स्वतःवर लक्ष द्या, सेल्फ लव करा, स्वतःवर प्रेम करा, खूप महत्त्वाचं आहे. आपण दुसऱ्यांकडे लक्ष देतो, स्वतःकडे देत नाही, असं काही करू नका. सगळं बॅलन्स व्यवस्थित होतं, फक्त स्वतःकडे पहिलं लक्ष द्या, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि काही एनर्जीजनी तुम्हाला बांधलेलं असेल तर ते कंप्लीट जाणार, व्यवस्थित होऊन जाणार, त्याच्याबद्दल काही टेन्शन नाही. पण तुम्ही पहिले व्यवस्थित सगळ्या गोष्टी तुमच्या मनाच्या थ्रू चांगल्या करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी गायडन्स काय येते का बघूया, कारण ज्या थोड्या एनर्जीज मला वाटतात आहे ना त्या थ्रू सांगते मी. तुमच्यासाठी गायडन्स बघूया काय येते का युनिवर्सकडून. एंजल्स आपले काय गायडन्स देतात आहे का, स्वामी आपले काय गायडन्स देतात आहे का. श्री स्वामी समर्थ. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. सगळा वेळात वेळ काढून जितकं तुमच्यापर्यंत मेसेज पोचवण्याचा प्रयत्न करता येईल तितकं मी करते. माझी काही अपेक्षा नाही आहे की लोकांना किती किती सबस्क्राईब असतात, पण एक प्रेम तुमचं खरोखर मिळू दे, एक साथ तुमची मिळू दे, एक सपोर्ट तुमचा चांगला मिळू दे, एवढीच माझी अपेक्षा आहे. ओके, बघूया आपण तुमच्यासाठी मॅसेज काय येतात आहे का. Twelve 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 you your angels are near. तुमच्या आजूबाजूला एंजल्स आहेत. तुम्हाला सांगते ना, तुमची एनर्जी चांगली ठेवलात ना तुमच्यासाठी सगळं बेस्ट आहे. तुमची एनर्जी चांगली ठेवा. मी तुम्हाला कार्ड पण दाखवते. ट्वेल्व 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 तुम्हाला कुठं जर दिसत असेल तर तुम्ही समजून जा की तुम्ही सुरक्षित आहात. Okay, thank you so much. आणखीन एक कार्ड बघूया आपण. Wow, let's go and trust love comes. Yes, मी तुम्हाला सांगते, काही गोष्टी ना let go करा. काही गोष्टी ज्या पास्टमधल्या आहेत, ज्या रिलेशनशिपमधल्या आहेत, ज्याने तुम्हाला त्रास होतो, ज्या भावनिक ह्याच्यावर झाल्यात किंवा तुमच्या करिअर वाईज जरी काही गोष्टी झालेल्या असली तर त्या let go करा आणि ट्रस्ट लव कम्स. तुमच्यासाठी एक खरं प्रेम तुमच्या लाईफमध्ये येतं आहे, तर त्याच्याकडे लक्ष द्या. नक्की तुमच्या लाईफमध्ये कोण ना कोणतरी येणार आहे, नक्की ट्रस्ट ठेवा. Okay, thank you so much. आणखीन एकच कार्ड आपण बघूया.
I believe in love, sorry, I believe in universe. युनिवर्सवर पूर्ण विश्वास ठेवा. तुम्हाला दिसतंय नाही कार्ड? येस. युनिवर्सवर पूर्ण विश्वास ठेवा. युनिवर्स आणि काय कार्ड आज भारी आलेत. एंजल्स पण तुमच्यासोबत आहेत आणि युनिवर्ससुद्धा तुमच्यासोबत आहेत. तुम्ही बघू शकता, दोन्ही एनर्जीज खूप छान आल्यात तुमच्यासाठी. लाईफला बॅलन्स करा, काही गोष्टी let go करा. मी तुम्हाला कार्डच तसे आलेत, मी तुम्हाला काही वेगळं नाही सांगत आहे. कार्ड let go करा. कार्ड पण तुमच्यासाठी गायडन्स हेच आलेलं आहे. Let go करा आणि ट्रस्ट करा तुमच्या प्रेमावर आणि खरोखर प्रेम तुमच्या लाईफमध्ये नक्की एंटर करेल. Okay, thank you so much.